Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम, पडद्या मागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
<laughs> रोज असंच करावं लागतं, कारण धस असं कसं, जशास तसं. धस असं कसं, जशास तसं, हा प्रश्न मला सातत्यानं सतावतोय. मित्रांनो, हा प्रश्न का सतावतोय? घटना झाली 9 डिसेंबरला. सुरेश धसांनी अधिवेशनात 18 तारखेला निवेदन दिलं. 9 दिवसानंतर 8 दिवस ही बातमी गुप्त ठेवण्यात आली. एवढं गांभीर्य संतोष देशमुखच्या हत्येचं महाराष्ट्राला माहीत झालं नाही. पण या महाराष्ट्राला माहीत कधी झालं मित्रांनो? ज्यावेळेस सुरेश धसांनी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलला, त्याला साथ दिली जितेंद्र आव्हाडांनी, नमिता मुंदडांनी, प्रकाश सोळंकींनी, संदीप क्षीरसागरांनी. खरं तर या सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत आणि सगळ्यात जास्त आभार जर कुणाचे मानले पाहिजेत ते सुरेश धस साहेबांचे मानले पाहिजेत. आमदार माननीय श्री सुरेशजी धस साहेब, कलियुगातले संजय. तर तुम्ही म्हणताल, औसेकर तुम्हाला हे महाभारत काय आठवायला लागले? मित्रांनो, महाभारत मला का आठवलं? कारण संजयला जी दूरदृष्टी होती, महाभारताच्या रणभूमीवर काय चाललंय, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कोणता उपदेश करतायत, तो उपदेश जशाच तसा संजय धृतराष्ट्राला सांगत होता. काय चाललंय रणभूमीवर? कारण ह्या संजयला ही दूरदृष्टी होती महाभारत. तशी दूरदृष्टीचा कलियुगातला संजय म्हणजेच आमदार सुरेश धस आहेत का? हा प्रश्न मला सतावतोय.
कारण त्यांनी 18 तारखेला ज्या पद्धतीनं संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांचं वर्णन केलं, कसं कसं मारलं ते सांगितलं, ज्या गोष्टी महाराष्ट्रानं कधीही ऐकल्या नाहीत अशा गोष्टी सुरेश धस साहेबांनी सांगितल्या. महाराष्ट्र अचंबित झाला हे ऐकून ऐकून अचंबित झाला की असं सुद्धा होऊ शकतं की एवढ्या निर्घृणपणे हत्या होऊ शकते का? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या डाकूंना, आकांना, चोरांना, दरोडेखोरांना, मारामाऱ्या करणाऱ्यांना, आका अगदी म्हणजे डॉनला असा प्रश्न पडला, असं सुद्धा मारतात हो. आणि त्या मारेकऱ्यांचं वर्णन, कसं कसं मारलं ह्याचं वर्णन, पाणी मागितलं तर काय पाजलं याचं वर्णन सुरेश धस साहेबांनी अधिवेशनात सांगून एकच हंगामा करून टाकला. मित्रांनो, आणि मग मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं. यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की ही अतिशय निर्घृणपणे हत्या झालेली आहे आणि याचं कोणी समर्थन करत नाही, मग तो कोणी असो आम्ही सोडणार नाही. यामध्ये कोण आहे हे मुख्यमंत्री आणि सुरेश धसांना माहित होतं का? प्रश्न असा पडतो मित्रांनो की 18 तारखेला निवेदन झालं विधानसभेमध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये 18 तारखेला सुरेश धस साहेबांनी सांगितलं की 8 दिवस ही बातमी त्यांनी झाकून का ठेवली हा मला प्रश्न पडलाय. कारण ही बातमी काही साधी सोपी नव्हती. ही बातमी अत्यंत घृणास्पद, महाराष्ट्र हादरून टाकणारी. एखाद्याने ताबडतोब 10 तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेतली असती. 12 तारखेला अधिवेशन सुरू व्हायची वाट कशामुळे बघितली सुरेश धस साहेबांनी? का सुरेश धस साहेबांना त्यांच्या धृतराष्ट्रांनी सांगितलं की थोडं थांबा, हा मुद्दा अधिवेशनात घ्या, याला अजून धार येईल, म्हणून थांबलं का? सुरेश धसांकडे हे फोटो व्हिडिओ यायला वेळ लागला? आम्हाला असं वाटतं मित्रांनो की कदाचित सुरेश धस साहेबांनी हे फोटो आधीच बघितलेले आहेत, कारण कृष्णा आंधळेच्या मोकारपंथी ग्रुपवर या मोकार टुकार पोरांनी जे सगळं पाहिलंय त्यांनी सुरेश धसांना सांगितलं का ते मोकारपंथी ग्रुपच्या काही लोकांना ते रेकॉर्ड केले आणि ते सुरेश धसांना पाठवले, असं काही झालंय का? मग एवढं तंतोतंत असं कसं, जशाच तसं, हा प्रश्न मला पडलाय. असं कसं जशाच तसं? इथंच तर जनता फस. सुरेश धस साहेब, फक्त आमची सर्वांना विनंती आहे की या देशमुख हत्येच्या प्रकरणाचं राजकारण करू नका, जातीपात करू नका, कारण गुन्हेगारांना ही जात नसते हे लक्षात ठेवा. गुन्हेगारांना ही कोणतीही जात नसते आणि याचं राजकारण तर मुळीच करू नका. मराठा वंजारा हे जे चाललेले ना हे सगळं बंद करून टाका. गुन्हा झालाय, गुन्हेगारांना सजा मिळालीच पाहिजे. पण आम्हाला प्रश्न हा पडलाय की एवढे निर्घृणपणे हत्या झाली, त्यांनी काय काय नाही सांगितलं की म्हणे त्याच्या छातीवर WWW सारख्या उड्या मारल्या जात होत्या, त्याच्यात त्यांनी पाणी मागितलं तर काय पाजलं, त्याच्याबरोबर त्यांनी एन्जॉय केला, ही मारहाण एन्जॉय केली आणि ते हसत होते आणि एन्जॉय करत करत त्यांनी हत्या केली आहे. एवढं तंतोतंत वर्णन. त्यावेळेस लोकांना वाटलं की बऱ्याच लोकांनी सुरेश धसावर त्यावेळेस आरोप केले की सुरेश धस साहेबांनी ह्याला अतिरंजित केलं. या हत्येचं जे प्रसंग आहे हे सुरेश धस साहेबांनी अतिरंजित करून सांगितलं असं काही लोकांनी त्यावेळेस म्हणाले सुद्धा. पण हे किती रंजित आणि अतिरंजित आहे हे ज्यावेळेस फोटो फ्लॅश झाले, ज्यावेळेस 2.5 महिन्यानंतर फोटो बाहेर आले, त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र हादरला आणि सगळ्यांना प्रश्न पडला की धस असं कसं, बिलकुल तुम्ही सांगितलं तसं, जशाच तसं, असे फोटो कसं? सुरेश धस साहेब, इथंच जनता फस, कारण सुरेश धस साहेबांच्या पाठीशी कोण धृतराष्ट्र आहे हे महाराष्ट्राने ओळखलेलं आहे. सुरेश धसांना कोण दारुगोळा पुरवत आहे, सुरेश धसांच्या पाठीशी खंबीरपणे कोण उभा आहे, कोण धृतराष्ट्र आहे ही जो एवढी. आणि सुरेश धस कुणाला सांगतायत हे सगळं, कुणाच्या आदेशाने हे सगळं चाललंय? मित्रांनो, हा प्रश्न महाराष्ट्रात मलाच नाही तर सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला पडला की अगदी तंतोतंत वर्णन, निर्घृणपणे मारलं, त्याच्या शरीरावर एवढ्या जखमा. आता ठीक आहे, त्यावेळेस ज्यांनी पोस्टमार्टम केलं ते CS Thorat sir, doctor Thorat, बहुतेक डॉक्टर थोरातांनी त्याचं पोस्टमार्टम केलं आणि त्यांनी सगळं तंतोतंत माहिती सुरेश धसांना दिली. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण पाणी मागितलं तर काय पाजलं? मग हे का पोस्टमार्टम मधून सिद्ध झालं? त्याच्या अंगावर एवढ्या जखमा, हे पोस्टमार्टम म्हणून सिद्ध झालं. म्हणजे हे त्यांनी सुद्धा त्याच्या अंगात किती रक्त गोठलं हे ठीक आहे, पोस्टमार्टम मधून सिद्ध झालं, या सगळ्या गोष्टी झाल्या. पण काही गोष्टी अनकली आहेत, काही गोष्टी अनाकली आहेत की आम्हाला समजत नाही की एवढं तंतोतंत वर्णन सुरेश धसांना जर माहीत होतं तर सुरेश धसांनी हे दडवून का ठेवलं? अधिवेशनाची वाट का बघितली? ताबडतोब फडके प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे सगळे फोटो व्हायरल का नाही केले त्याच वेळेस? का त्यांना हे प्रकरण लावून धरायचं होतं? का त्यांना हे प्रकरण ताणायचं होतं? का यामधून जेवढं काही राष्ट्रवादीला बदनाम करता येईल ते करण्याचा प्रयत्न होता? का यामध्ये कुठे राजकीय वास येतोय का? फक्त याचं राजकारण करू नका, याचा जातीवाद करू नका, हेच सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं मित्रांनो. म्हणून मला प्रश्न पडला की सुरेश धस, तुम्ही जर संजय आहात, तुम्ही जर अंतर्ज्ञानी आहात, एका परवा एका त्यांनी बहुतेक मला वाटतं कट्ट्यावर त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला एवढं तंतोतंत कसं जुळलं? राजीव खांडेकरांनी त्यांना प्रश्न विचारला की धस साहेब, तुम्हाला एवढं तंतोतंत हे फोटोची इत्थंभूत माहिती तुम्ही कशी काय जनतेला दिली? तुम्ही कसं काय विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये हा आवाज उठवला? एवढं तंतोतंत की त्याला असं मारलं, त्याला एवढं सुंदर रंगवून रंगवून ते जर तुम्ही सांगितलं, तर त्यांनी उत्तर काय दिलं सुरेश धस साहेबांनी की हे माझं त्यांनी सांगितलं की हे माझं स्वतःच आत्मबल आहे, हे माझी ग्रास्पिंग पॉवर, हा ग्रास्पिंग पॉवर. तर ही ग्रास्पिंग पॉवर तुमची ज्यावेळेस खोक्या हरणं मारत होता त्यावेळेस कुठे गेली होती? ज्यावेळेस खोक्या चोरलेलं सोनं विकत घेतो त्यावेळेस तुमची ग्रास्पिंग पॉवर कुठे गेली होती? ज्यावेळेस खोक्या त्या ढाकणेच्या त्या म्हाताऱ्याच्या तोंडातले 8 दात पाडतोय त्यावेळेस तुमची ग्रास्पिंग पॉवर कुठे गेली होती? ज्यावेळेस खोक्या त्या बुलढाण्याच्या एका जेसीबी चालकाला बेदमपणे बॅटीनं मारतोय त्यावेळेस तुमची ही संजयची दृष्टी, त्यावेळेस ही तुमची ग्रास्पिंग पॉवर कुठे गेली होती? ही ग्रास्पिंग पॉवर तुम्ही का वापरली नाही? तुम्हाला माहित होतं, तुम्ही त्याच खोक्याच्या ग्लास हाऊसला भेट दिली, त्याचे सुद्धा व्हिडिओ आलेले आहेत. खोक्याच्या ग्लास हाऊस मध्ये बसून तुम्ही गप्पा गोष्टी केलेल्या आहेत. खोक्यावर भयंकर तुमचं प्रेम आहे. खोक्यानं सांगितलं आशीर्वाद राहू द्या अण्णा, तुम्ही सांगितलं खोक्या बिलेटेड शुभेच्छा आणि खोक्या सॉरी खोक्या. मग खोक्या म्हणतो अण्णा आशीर्वाद असू द्या, मग असाच तो मग अण्णा म्हणतात अरे 99 नाही 100% आशीर्वाद आहे. हा 100% आशीर्वाद कुठेतरी सुरेश धसांना अडचणीत आणतो काय काय अशी आम्हाला शंका यायला लागली आता.
कारण खोक्याचं घर पाडल्यापासून सुरेश धस साहेबांचं काही स्टेटमेंट नाही आहे. विरोधी पक्षवाले तर म्हणतात की सुरेश धसांना आरोपी करा, सह आरोपी करा आणि त्यांचा सुद्धा आमदारकी रद्द करा, त्यांचा राजीनामा घ्या. म्हणजे ह्या कलियुगातला संजयला आता धृतराष्ट्रच कुठं राजीनामा मागतात का काय, अशी शंका आता या महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झाली. मित्रांनो, प्रश्न हा पडतोय, जर तुम्हाला ही ग्रास्पिंग पॉवर आहे तर तुमची ही ग्रास्पिंग पॉवर तुम्ही खोक्याच्या वेळेस का नाही वापरली? की आपला खोक्या काय करतोय? मग नंतर सुरेश धसांना जाहीरपणे सांगावं लागलं की होय, खोक्या माझाच कार्यकर्ता आहे. ते कबूल करावं लागलं. बरं, कबूल केलं. आता प्रश्न लक्षात घ्या मित्रांनो, शुभेच्छा त्यांनी दिल्यात हे मान्य, हे सिद्ध झालंय. खोक्या म्हणतो मला शुभेच्छा 21 साली दिल्यात. सुरेश धस साहेब म्हणतात तो माझा कार्यकर्ता आहे, पण मीच त्याच्यावर 2 केसेस करायला लावल्या खोक्यावर सुरेश धस साहेबांनी. का सुरेश धस साहेबांना खोक्यानी धोका दिला, सुरेश धस साहेबांना खोक्यानी धोका दिला, काही दिवस तो पंकजा मुंडेकडे गेला असं सुरेश धस साहेबांनी बोलताना सांगितलेलं आहे. आधी सांगितलं तो पदाधिकारी, पुन्हा सांगितलं त्याला काढून टाकलं. मग ज्यावेळेस खोक्याचं घर बुलडोझरनं पाडण्याचं काम सुरू झालं त्यावेळेस सुरेश धस साहेबांनी एखादा फोन करून ते आता दमानियाताईंनी सुद्धा काल दुःख व्यक्त केलं की म्हणे त्याच्या कुटुंबाला सजा का दिली, त्याचं घर का पाडलं. दमानियाताई ते अनधिकृत जागेवर होतं, ते वन विभागाच्या जागेवर होतं. वन विभागाने त्यांना 8 दिवस आधी नोटीस दिली होती की तुम्ही हे सिद्ध करा की ही गायरान जागा तुम्हाला अलॉट झालेली आहे. ते सिद्ध करू नाही शकले आणि म्हणून त्यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आता ह्याच्याबद्दल दमानियाताईंना दुःख वाटणं साहजिक आहे, कारण दमानियाताई ह्या अत्यंत दयाळू मायाळू, या महाराष्ट्रात एकच ताई, त्यांचं नाव दमानियाताई आहे. त्यांना कधी दुःख होईल आणि त्यांना कधी आनंद होईल आणि त्यांना कधी हर्ष उल्हास होईल काही सांगता येत नाही. म्हणून काल ज्या पद्धतीनं फक्त एक गोष्टीचा निषेध नक्कीच केला पाहिजे की घर पाडलं कायद्यानं जे ठीक आहे ओके, तिथपर्यंत ठीक आहे, पण ज्या पद्धतीनं त्या बिचाऱ्याचं सामान जाळून टाकलं, बिचाऱ्याचं घर जाळून टाकलं, जे काय उरलं सुरलं मटेरियल खाली ते सुद्धा पेटवून देण्यात आलं, हे मात्र निश्चित निषेध करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. याचा निषेध तर महाराष्ट्र करणारच, 100% करणार.
खोक्यानं चुका केल्यात का हे मान्य आहे, कायद्यानं जे व्हायचंय ते होईल. खोक्या पळून गेला, ठीक आहे, त्याला प्रयागराज म्हणून पकडलं, घेऊन आले, त्याच्यावर तर पुढे कायदेशीर कारवाई जी व्हायची ते होणारच. पण पुन्हा सुद्धा कालचं मला जितेंद्र आव्हाडाचं एक वाक्य फार आवडलं की त्यांनी सांगितलं की ही <clears throat> तालिबानी सजा द्यायची ही जी पद्धत आहे, ही जी हुकुमशाही सजा द्यायची जी पद्धत आहे, म्हणजे त्याचं घर पेटवून द्यायचं, हा कोणता न्याय? आणि त्यावेळेस आमच्या सुरेश धसांची ग्रास्पिंग पॉवरची संजय पॉवर, म्हणजे ज्या संजयला सगळं महाभारत दिसत होतं तसं सगळं धसांना का दिसलं नाही की का व्हायला लागले त्या ग्लास हाऊसचं? म्हणून आम्हाला प्रश्न पडतो की असं कसं धस साहेब जशास तसं, याच्यात काय चूक आहे? जर तुम्हाला हे पूर्णपणे कल्पना होती की अशा पद्धतीनं मारलेलं आहे, या या पद्धतीने मारलेलं आहे, हे त्यांनी एवढे दिवस झाकून का ठेवलं? बस सुरेश धस म्हणतात मी सांगून टाकलं. सुरेश धसांनी सांगितलं की माझी चेन आहे, माझी काही सांगणारे मला लोक आहेत, काही माझे माणसं आहेत प्रत्येक गावामध्ये, मला मानणारी काही लोक आहेत, त्या लोकांनी मला सांगितलं. ठीक आहे, पण आता प्रश्न असा पडतो, पाणी मागितलं तर काय पाजलं, हा जो फोटो बाहेर आला, या एका फोटोवर सगळा उलगडा होतो मित्रांनो, की मग मला सांगा की ही हत्या होताना कोण प्रत्यक्षदर्शी होता का? का कोण झाकून असा पाहत होता? हे तर शक्यच नाही, कारण ते माळ रानावर ते मारायला लागले होते. मग तिथं जर होते तर तो साक्षीदार समोर कसा आला नाही? हे मी होय, मी बघितलं, हे माझ्या समोर मारलं. मग एवढं डिटेल विश्लेषण सुरेश धस साहेबांनी कसं? म्हणून आम्हाला प्रश्न पडला, सुरेश धस असं कसं, जशास तसं असं कसं? मित्रांनो, हे राजकारण फक्त हात जोडून विनंती आहे की याच्यात जातीवाद आणू नका, याच्यात पक्ष आणू नका. तू माझ्या गुन्हेगारी काढले, मी तुझे मारामाऱ्या काढत. दररोज एक व्हिडिओ पाहून लोकांना आता हे बीडचं क्राईम, बीडच्या मारामाऱ्या, काल धारूरच्या कोर्टात समोर झालेली घटना डोळ्यानं पाहत होतो आपण. धारूरच्या कोर्टासमोर ज्या पद्धतीनं मारहाणीचं दृश्य टीव्हीवर दाखवण्यात आलं की म्हणलं हे रोज काय? तिथं गुन्हेगारी हा शब्द अगदी नॉर्मल, मारामाऱ्या नॉर्मल, एकमेकावर हल्ले नॉर्मल, हाफ मर्डर नॉर्मल.
म्हणून म्हणून बीडचा बिहार आणि परळीचा तालिबान म्हणलं तर त्या बीड परळीकरच्या आमच्या मित्रांना राग येतो. आणि फार मोठे चॅलेंज आहे अजितदादा समोर. मी रोज सांगतोय की अजितदादा, तुम्ही लक्ष घाला बीडमध्ये. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला, हे आता सगळं थांबलं असं समजण्याची काही गरज नाही, कारण दररोज ज्या पद्धतीनं दादासाहेब खिंडकर ते तर सांगण्यात आलं की म्हणे ते वाल्मिक कराडच्या पेक्षा मोठे आकार, आणि हेच खिंडकर ज्यावेळेस धनंजय देशमुख मुख्यमंत्र्यांना भेटायला मुंबईला गेले त्यावेळेस सोबत होते. टाकीवर आंदोलन करायला धनंजय देशमुख चढले त्यावेळेस त्या धनंजय देशमुखांना घट्ट धरून हेच खिंडकर उभे होते. हेच खिंडकर प्रत्येक आंदोलनामध्ये पुढे होते आणि सांगण्यात आले की हेच खिंडकर फार मोठे आकार. आता खरं काय आणि खोटं काय हे खिंडकरांना माहित आणि ते आरोप करणाऱ्या उबाठा सेनेच्या जिल्हाध्यक्षांना माहित. मित्रांनो, बीडचं क्राईम, बीडचं क्राईम, बीडचं क्राईम हे दररोज या बातम्यांनीच एवढी बीडबद्दल लोकांना भीती वाटायला लागली. बीडच्या अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी बदल्या मागितलेल्या की नकोय आम्हाला इथं. आणि मला जर सातत्यानं प्रश्न पडला, मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की जशाच तसं जशाच तसं असं कसं वर्णन दिस धस साहेब असं कसं, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल. जर हा प्रश्न पडला असेल तर नक्कीच याच्यावर कमेंट्स द्या. तुमच्या कमेंट्स मी सगळ्यांच्या कमेंट्स मी वाचतो मित्रांनो. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आशीर्वाद देताय आणि या चॅनलला मोठं करताय त्याबद्दल आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. आता लवकरच आपण 31,000 सबस्क्रायबर गाठतोय. अवघ्या 7-8 महिन्याचं बाळ आहे आपलं. आणि ज्या पद्धतीने तुम्ही मला 31,000चा टप्पा पार, लवकरच आपल्याला 50,000 टप्पा पार करा, लवकरच आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. पण याला आशीर्वाद, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही लाईक द्या, तुम्ही सबस्क्राईब करा, नसलं केलं तर बेल आयकॉनचं बटन दाबा, स्टेटस ठेवा आणि आपापल्या ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवून आमच्या या मागं एकच उद्देश आहे, लोकप्रबोधन आणि राजकीय घडामोडीवरचं विश्लेषण. यामध्ये कोणावर टीका करणे, याबद्दल कोणाचं चारित्र्यहनन करणे आणि यामधून कोणताही राजकीय स्वार्थ किंवा हा कोण आम्ही कुठल्या पक्षाचे नाही, कोणत्या जातीचे नाही, कोणत्या धर्माचे नाही, कोणत्या नेत्याचे नाही, आम्ही मी काल स्वतः सांगितलं तुम्हाला. म्हणून अशा ह्या धर्मनिरपेक्ष, पक्षनिरपेक्ष, एक वैयक्तिक स्वतंत्र बाण्याच्या ह्या चॅनलला आपला भरभरून आशीर्वाद द्या. उद्या भेटूया. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.